नमस्कार, मी देवीदास कृष्ण सावंत, भाईंदर मुंबईवरून आलेलो आहे. माझे भाऊ मला घेऊन आले. मी पोस्ट ऑफिसमध्ये एकोणचाळीस वर्ष सर्व्हिस केली आणि आता रिटायरमेंट आहे, पाच वर्ष झाली. आणि मला माझ्या भाऊंनी सांगितलं की या औषधाचं ते मी चालू केलं. जवळजवळ वीस वर्ष सॉरी वीस दिवस झाले चालू केलं आहे, तर मला खूप फरक पडला. मी थोडं सा थोडक्यात सांगायचं म्हणजे ही पॅन्ट मी आता मुद्दाम घालून आलो. बारा दोन हजार बारा सालची पॅन्ट मला ती एकदम टाईट होती, ती आता बघितलं तर लूज झाली, म्हणून मुद्दाम घालून आलो होती. एवढा मला फरक पडला. खूप चांगला आहे प्रोडक्ट, खूपच चांगला आहे, मस्त आहे एकदम, नक्कीच.
किती दिवसापासून वापरताय?
हां,
किती दिवस झाले वापरताय?
वीस दिवस.
वीस दिवस.
हो, तर तीन साडेतीन किलो वजन कमी झालं माझं.
वीस दिवसातला फरक आहे. Okay okay, हा, गुड.